नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजचे जॉब अपडेट आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी पदांची जी आहे पदभरती निघालेली आहे. ही भरती निघालेली आहे अमरावती जिल्ह्याअंतर्गत. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे खालील पदे त्यांना कंत्राटी पद्धतीने भरायचे आहे. यासाठी एक क्यू आर कोड इथे दिलेला आहे. या क्यू आर कोडवरती जाऊन तुम्हाला एक गुगल फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्म भरल्यानंतर त्या अर्जाची एक हार्ड कॉपी जी आहे ती तुम्हाला आवश्यक त्या कागदपत्र व डिमांड ड्राफ्टच्या सोबत घेऊन खालील पत्त्यावरती जे आहे सादर करायची आहे. तर यामध्ये अर्ज करण्याचा पत्ता त्यांनी दिलेला आहे रुग्णालयीन प्रशिक्षण केंद्र, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला, जिल्हा सामान्य रुग्णालय, इरविन चौक, अमरावती या ठिकाणी जे आहे तुम्हाला सादर करायचे आहे. आता यामध्ये खालील प्रकारची पदे आहे, ज्यामध्ये स्टाफ नर्सच्या एकशे चोवीस जागा आहे, मेडिकल ऑफिसर मेल याच्या सात आहे, मेडिकल ऑफिसर फिमेलच्या पाच, लॅब टेक्निशियनच्या दहा, फार्मासिस्टच्या सात, प्रोग्राम असिस्टंट स्टॅटिस्टिकची एक, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजरची एक, फिजिओथेरपिस्टची एक, न्यूट्रिशनिस्टची एक आणि काउन्सिलरच्या आठ रिक्त जागा आहे. या संदर्भाची सविस्तर जाहिरात जी आहे ही त्यांनी जिल्हा परिषद Amravati dot G O V dot in या पोर्टलवरती प्रकाशित केलेली आहे. जर तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठीची गुगल फॉर्मची लिंकसुद्धा मी तिथे उपलब्ध करून दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही तो गुगल फॉर्मसुद्धा भरू शकता. आता आपण जाणून घेऊया यामध्ये पदानुसार शैक्षणिक पात्रता. तर मित्रांनो, स्टाफ नर्स या पदासाठी जे आहे बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सोबतच त्यांच्याकडे नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. यामध्ये वेतनमान जे आहे हे वीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला दिलं जाईल. त्यानंतर मेडिकल ऑफिसर आयुष यासाठी जे आहे बी ए एम एस किंवा बी यू एम एस झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी अठ्ठावीस हजार रुपये प्रति महिना इतकं वेतनमान तुम्हाला दिलं जाईल. यानंतरचं आहे लॅब टेक्निशियन, यासाठी डी एम एल टी तसेच एका वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला आहे. यामध्ये सतरा हजार रुपये प्रति महिना इतकं वेतनमान तुम्हाला दिलं जाईल. फार्मासिस्टसाठी सुद्धा सतरा हजार रुपये वेतनमान दिलं जाईल. यासाठी बी फार्म किंवा डी फार्म सोबतच एका वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. यानंतर आहे प्रोग्राम असिस्टंट स्टॅटिस्टिक्स, यामध्ये जे आहे कोणत्याही शाखेतील ग्रॅज्युएट उमेदवार ज्यांचं स्टॅटिस्टिक हा सब्जेक्ट होता त्यांना ग्रॅज्युएशनला असे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यांच्यासाठी अठरा हजार रुपये वेतनमान यामध्ये दिलं जाईल. त्यानंतर आहे डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर, यासाठी कोणतेही मेडिकल ग्रॅज्युएट सोबतच एम पी एच किंवा एम एच ए किंवा एम बी ए झालेले उमेदवार जे आहे यामध्ये हेल्थमध्ये तुमचं एम बी ए किंवा एम पी एच किंवा एम एच ए असलं तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी पस्तीस हजार रुपये वेतनमान तुम्हाला दिलं जाईल.
यानंतर आहे फिजिओथेरपिस्ट, यासाठी जे आहे ग्रॅज्युएट डिग्री मागितलेली आहे फिजिओथेरपीमध्ये, यासाठी वीस हजार रुपये तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. त्यानंतर न्यूट्रिशनिस्टसाठी जर बघितलं तर B S C home science in nutrition मागितलं आहे, यामध्ये वीस हजार रुपये तुम्हाला वेतनमान दिलं जाईल. त्यानंतर काउन्सिलर पदासाठी एम एस डब्ल्यू असलेले उमेदवार अर्ज करू शकतात, यासाठी सुद्धा वीस हजार रुपये वेतनमान दिलं जाईल. ही भरती जी आहे ही कंत्राटी पद्धतीची भरती आहे. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपासून यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, तर तीन एप्रिल दोन हजार पंचवीस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचे जे काही अर्ज आहे हे स्वीकारले जातील. अर्जासोबत आवश्यक त्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती, त्या झेरॉक्स प्रतीवरती तुमची साईन असणे गरजेचं राहील. यासाठी एक डिमांड ड्राफ्टसुद्धा तुम्हाला भरून द्यायचा आहे. यामध्ये काही रिक्त पदे आहे ज्याच्यासाठी जे आहे तुमचा इंटरव्ह्यूसुद्धा आयोजित केला जाईल. आता यामध्ये जे शुल्क आहे ते तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायचं आहे. तर डिमांड ड्राफ्ट जो राहील हा District Integrated Health and Family Welfare Society Amravati यांच्या नावाने काढायचा आहे. यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी दीडशे रुपये शुल्क राहील आणि बाकी सर्व राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी शंभर रुपये शुल्क त्यांनी आकारलेलं आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्टच्या बॅकसाईडला तुमचं नाव तुम्हाला लिहिणे गरजेचं राहील. त्यानंतर यामध्ये बारा महिन्याच्या कालावधीसाठी जे आहे ही भरती राहील. त्यानंतर जे आहे आणखी तपशील जो आहे खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये अपात्र काही कारणास्तव तुम्हाला घोषित केलं जाऊ शकते जर तुम्ही काही चुका केल्या तर, तर त्याच्याबद्दलची माहिती ती दिलेली आहे. या पदासाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचं आहे. अर्जाचं जे एज लिमिट आहे ते त्यांनी सांगितले आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंतचे उमेदवार खुल्या प्रवर्गातील अर्ज करू शकतात आणि राखीव प्रवर्गासाठी पाच वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे ही जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यामध्ये गुणांकन पद्धती कशी राहील तर त्याबद्दलचा तपशील इथे दिलेला आहे मित्रांनो, आणि लहान कुटुंबाबाबतचा प्रतिज्ञापत्राचा नमुनासुद्धा यामध्ये दिलेला आहे. हा नमुनासुद्धा तुम्हाला भरून अर्जासोबत सादर करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात डाउनलोड करायची असेल किंवा यासाठी जे गुगल फॉर्म भरायचं असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही भरू शकता आणि त्यासाठीची हार्ड कॉपी तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहील. तर अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.